अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिन निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व भक्तगणांना जे अक्कलकोटमध्ये आज स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगण, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश असे अनेक राज्यातून स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी आलेले भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. आज स्वामी समर्थ यांचे प्रकट दिन निमित्त सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून कोटी कोटी प्रणाम. सर्व भक्तांना कोटी कोटी शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya स्वामी.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष, शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.